नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, ladki bahin yojana या बहिणींना लाभ बंद, अर्जाची छाननी सुरू, परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आता या परिपत्रकामध्ये काय माहिती आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची छाननी करण्याकरता मार्गदर्शक सूचना 1/8/2025 रोजीच्या सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार. आता फर्स्ट आहे, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तर लाभार्थ्यास अपात्र. दुसरा आहे, वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय 30/9/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास लाभार्थ्यास अपात्र. आता तिसरा आहे, लाभार्थ्यांचे वय 1/8/2025 रोजी 65 वयापेक्षा जास्त असेल तर त्यांना अपात्र करावा. चौथा आहे, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करते वेळेस त्याच्या आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासून वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये. तसेच आधार कार्डवर इतर कागदपत्र, जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यांच्या अपात्र. आता पाचवा आहे, कुटुंबात एक राशन कार्ड म्हणजे एक कुटुंब दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यात किती महिला या योजनेचा लाभ घेत असेल ते तपासावे. शासन निर्णयाने एका कुटुंबातील विवाहित एक आणि अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असे नमूद आहे. महासचिव यांचे ऑनलाईन बैठकी सूचनेनुसार एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांच्या विचारून पात्र अपात्र ठरवावे. लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेला आल्यास जुने राशन कार्डप्रमाणे कुटुंबात महिलांची संख्या ग्राह्य पडावी. सहावा, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असेल तर त्यातील एक महिला ते अपात्र आहे. उदाहरणार्थ, कुटुंबातील सासू सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असेल तर त्यातील एक महिला अपात्र ठरेल व इतर अपात्र. आता कुटुंबातील दोन बहीण लाभ घेत असेल तर त्यातील एक बहीण ही अपात्र. आता सातवा, लाभार्थी हो व्यक्ती परप्रांत असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहील. आठवा, लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्याची तपासणी करून घ्यावी. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थीबद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी त्यांना अवगत झाली नसेल तर लाभार्थ्यास अपात्र करावे. अशा प्रकारे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.